नमस्कार, मी विनय म्हात्रे. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं राजकारणातलं गुन्हेगारीकरण मोठ्या धडाक्यात होताना दिसते. आज आपण आढावा घेणार आहोत ठाणे जिल्ह्यात झालेल्या राजकीय गुन्हेगारीच्या परिस्थितीचा.
भारत पाक फाळणीनंतर विस्थापितांच्या पुनर्वसनासाठी उल्हासनगर वसवण्यात आलं. मेहनत आणि उद्योगाच्या माध्यमातून उल्हासनगरचं नाव देशपातळीवर पोहोचलं. तर दुसऱ्या बाजूला या शहराची ओळख आहे ती म्हणजे गुंडगिरीचं शहर, दहशतीचं शहर. या शहरावर गुंडगिरीची दहशत आहे ती कलानी कुटुंबाची. सुरुवातीला चिमनदादा, पप्पू कलानीचा काका किम्मत कलानी, हंसदादा, गोविंद बादल यांनी उल्हासनगरमध्ये गुन्हेगारीची पायाभरणी केली. त्यावर गुन्हेगारीचा कळस मात्र गुंड गोपाळ राजवानी आणि पप्पू कलानी यांनी चढवला. त्यामुळे उल्हासनगर शहर हे नुसतं बकाल झालं नाही तर ते देशभर कुप्रसिद्ध सुद्धा झालं. एकोणीसशे ऐंशी नंतर मुंबईतील लोंढे डोंबिवली, कल्याण उल्हासनगरपर्यंत येऊन पोहोचले. त्यामुळे इथल्या जमिनीच्या किमती गगनाला भिडल्या. गुन्हेगारी टोळ्यांनी दादागिरी आणि महापालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून मोकळे सरकारी भूखंड हडप करण्यास सुरुवात केली. यामुळे दोन टोळ्यात हाणामाऱ्या होऊ लागल्या आणि त्याचं रूपांतर खुनी दंगलीत झालं. ते इतकं की दर शुक्रवार आणि मंगळवार खून होऊ लागले.
त्यांच्या या गुन्हेगारीमुळे उल्हासनगर एक बकाल वस्तीचं शहर म्हणून उदयाला आलेलं आहे. आज भारतीय जनता पक्षाने पप्पू कलानीच्या मुलाला पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश देऊन या राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा दुसरा अध्याय सुरू केला की काय, अशा प्रकारचा प्रश्न उल्हासनगरमध्ये विचारला जातोय.
गुंड आणि माफिया गोपाल राजवानी दोन हजार साली मारला गेला आणि पप्पू कलानीला टाडा अंतर्गत अटक झाली. यानंतर ओसरलेल्या पप्पू कलानीच्या गुंडगिरीला आता बळ दिलंय ते भाजपनं. पप्पू कलानीचा उत्तराधिकारी असलेला त्याचा मुलगा ओमी कलानीला पाठिंबा देऊन भाजपनं राजकीय गुन्हेगारीला खतपाणी घातलंय. यामुळे इथं राजकीय गुन्हेगारीच्या तिसऱ्या अध्यायाला सुरुवात झाली आहे.
भारतीय जनता पक्षाचं सरकार असल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली पोलिसांनी ओमी कलानीला चार चार पोलीस बॉडीगार्ड दिलेले आहेत. एखाद्या मंत्र्याला एवढा पोलीस बंदोबस्त नसतो, खासदारांना नसतो, पण एक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या या ओमी कलानीला एवढा मोठा पोलीस बंदोबस्त दिला. यातून या शहरातल्या नागरिकांनी काय आहे ते घ्यावं.
कोई हमारे घर का, हम खुद जाके हमारे वोट नहीं बनाते हैं. इससे पहले भी हम इतने बीजेपी वेव में भी पब्लिक ने हम हमें चुना. मेरी माता जी को एम एल ए करके चुना। तो ये तो पब्लिक डिसाइड करेगी कि हम क्रिमिनल है या क्या है। इसके अलावा मेरा खुद का इलेक्शन जो था उसमें साढ़े चार हज़ार वोट्स में से साढ़े तीन हज़ार वोट मुझे मुझे मिले थे।
नियोजन शून्य विकासामुळे शहरं बकाल कशी होतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पप्पू कलानीचं उल्हासनगर. आता पुन्हा एकदा निवडणुका आल्यात. यावेळी उल्हासनगरातील सुजाण नागरिक कुणाला कौल देतात हे निकालानंतर दिसून येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट आणि उल्हासनगरहून किरण सोनवणेसह Vinay Mhatre, I B N Lokmat, Ulhasnagar.
Thane महापालिकेची निवडणूक ही शिवसेनेसाठी नेहमीच प्रतिष्ठेची ठरली आहे. कधी नव्हे ती भाजपाने देखील यावेळी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. आता ठाण्याची सत्ता काबीज करण्यासाठी हे दोन्ही पक्ष राजकीय गुन्हेगारांचा पुरेपूर वापर करताना दिसत आहेत. पाहूयात याच वरचा एक स्पेशल रिपोर्ट.
ठाणे शहर एक ऐतिहासिक वारसा असलेलं शहर, सांस्कृतिक शहर. अशा या ठाण्यातून रामभाऊ म्हाळगी आणि राम कापसे यांसारख्या दिग्गजांनी निवडणुका लढवल्यात. आता याच सुसंस्कृत ठाण्यात राजकीय पक्षांनी अठरा गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत, ज्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर सर्वच पक्षातील पुरुष उमेदवारांपैकी सत्तर टक्के उमेदवारांवर फसवणूक, विनयभंग, राजकीय स्वरूपाचे एवढेच नव्हे तर सायकल चोरी, चिंदी चोरी, बकरी चोरी अशा प्रकारचे गुन्हे असलेल्या उमेदवारांचा भरणाही जास्त आहे. ठाण्यातल्या सर्वच राजकीय पक्षांच्या किती उमेदवारांवर गंभीर गुन्हे दाखल झालेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. भाजपमध्ये चार उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, तर शिवसेनेमध्ये सात, राष्ट्रवादीमध्ये तीन, काँग्रेसमध्ये एक, मनसेत दोन आणि अपक्ष एक अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले उमेदवार या राजकीय रिंगणात उभे आहेत. आता आपण एक नजर टाकूयात खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी यासारखे गंभीर गुन्हे असलेले उमेदवार कोण आहेत ते पाहूयात. टाडाचा आरोपी असलेला सुधाकर चव्हाण हा अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे, तर गणेश कांबळी हा शिवसेनेचा उमेदवार खुनाचा प्रयत्न असा आरोप त्याच्यावर आहे. रामाशिष यादव हा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे, तर शिवसेनेच्याच सचिन म्हात्रे याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. त्याचबरोबर खुनाचा प्रयत्न करण्याचा आरोप असलेल्या माणिक पाटील यालाही शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. भाजपनं सर्वच राजकीय पक्षांच्या एक पाऊल पुढे टाकलंय. कोल्हापुरातला गँगस्टर ज्याच्यावर खून आणि पोलिसांवर हल्ल्याचे गुन्हे असणारा गँगस्टर छोटा राजन टोळीत सक्रिय असलेला शिवा गावडे याला पक्षात प्रवेश देऊन संपूर्ण ठाणे महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी दिली आहे. यापूर्वीच अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार ठाणे महापालिकेत नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व केलेले आहेत आणि त्यांनी अनेक घोटाळेही केलेत. यामुळे ही परंपरा यापुढे कायम राहणार हे निश्चित. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह Vinay Mhatre, I B N Lokmat, Thane.
गुन्हेगारांना पक्षाची तिकीट दिली तर पक्षातल्या कार्यकर्त्यांची नाराजी आणि त्याचबरोबर मीडियाची टीका हे सर्व टाळण्यासाठी राजकीय पक्षाने एक नामी शक्कल लढवली आहे. यावेळी या सर्वच राजकीय पक्षांनी गुन्हेगारांच्या नातेवाईकांनाच तिकीट दिले आहे. म्हणजे पतीची दहशत आणि पत्नी विजयी.
ठाण्यातील महापालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना दोन्हीही पक्ष एकमेकांवर गुन्हेगारांना उमेदवारी दिल्यावरून टीकेची झोड उठवतात, पण प्रत्यक्षात या दोन्ही पक्षांनी गुन्हेगारांना उमेदवारी दिली आहे. यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसही मागे नाहीये. म्हटलं तर ठाण्यात राजकीय गुन्हेगारीनं सर्वच राजकीय पक्षांना विळखा घातला. निवडणुका या मनी आणि मसल पॉवर शिवाय जिंकताच येत नाहीत असं सर्वच राजकीय पक्षांचं मत बनलंय. आता पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता असला पण त्याच्याकडे जर मनी आणि मसल पॉवर नसेल तर पक्षाच्या नेत्यांकडूनच तिकीट नाकारलं जातं. सर्वच राजकीय पक्षांचा हा अघोषित निर्णय झालेला असेल तर राजकीय पक्षांमधली कीड कशी निघणार असा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पडलाय. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत गंभीर गुन्हे असलेल्या गुन्हेगारांच्या नातेवाईकांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यावर आपण एक नजर टाकूयात. उमेदवार राजा गवारी, पक्ष शिवसेना, खून आणि दंगल असे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत आणि ते सिद्ध झाल्यामुळे सध्या ते शिक्षा भोगतायत. राजा गवारीची बहीण पूजा करसोळे हिला उमेदवारी मिळाली आहे. उमेदवार रोहित गायकवाड, पक्ष शिवसेना, मोक्काचा आरोपी, खुनाचा प्रयत्न केल्याचा त्याच्यावर गुन्हा आहे. त्याची पत्नी शर्मिला गायकवाडला उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवार विजय पाटील, पक्ष भाजप, कुप्रसिद्ध भूमाफिया, त्याची पत्नी शारदा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवार राजा ठाकूर, पक्ष शिवसेना, मोक्काचा आरोपी, त्याची पत्नी ॲडव्होकेट पूजा ठाकूर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ठाण्यात शिवसेनेनं राजा गवारी आणि राजा ठाकूर यांच्या नातेवाईकांना उमेदवारी दिली आहे. मात्र या दोघांच्या मतदारसंघात स्थानिक ग्रामस्थांनी उठाव करून गुन्हेगारीच्या दहशतीला न जुमानता स्थानिक ग्रामस्थ असलेल्या उमेदवारांना निवडून देण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे शिवसेना अडचणीत आली आहे.
टक्केवारी ज्या पक्षांनी उमेदवारी जेवढ्या प्रमाणात दिलेली आहे त्याप्रमाणे ती टक्केवारी दिसून येते. ज्यांचे कमी उमेदवारी आहेत त्या ठिकाणी टक्केवारी पण वाढली दिसते. परंतु या टक्केवारीचं असेल किंवा गुन्ह्याचं स्वरूप असेल ते गुन्ह्याचं स्वरूप मतदार चांगल्या रीतीनं हाताळतील आणि योग्य उमेदवारांना निवडून देतील. गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये कुठल्याही राजकीय पक्ष त्यामध्ये मागे नाही आहे, हे लोक जाणतातच आहेत. परंतु लोकांनी आता ठरवायचं आहे तर आपण कुणाला चांगल्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे हे त्यांनी एकवीस तारखेला ठरवावं.
माध्यमांच्या वाढत्या रेट्यामुळे खुनासारखे गंभीर गुन्हे दाखल असणाऱ्या गुन्हेगारांच्या पत्नीला, बहिणीला किंवा भावाला उमेदवारी देण्याची पळवाट राजकीय पक्षांनी अवलंबली आहे.
ठाण्यामधल्या चार पॅनलच्या एका वॉर्डची जबाबदारी एका गुन्हेगारावरती सोपवली जाते. या चार उमेदवारांपैकी गुन्हेगाराचा नातेवाईक हा सहज निवडून येतो, मात्र उर्वरित तीन उमेदवार देखील गुन्हेगाराच्या मनी आणि मसल पॉवरच्या जीवावर निवडून येण्याची शक्यता असते. म्हणूनच सर्वच राजकीय पक्षांनी हा फंडा आजमावलाय. यामुळे निष्ठावंत उमेदवारापेक्षा गुन्हेगार उमेदवार हा नेहमीच सरस ठरतोय.
ज्या गुन्हेगारांना उमेदवारी दिल्यामुळे पक्ष गोत्यात येऊ शकतो अशा उमेदवारांसाठी विविध पक्ष नवीन युक्ती लढवतात. या गुन्हेगारांच्या नातेवाईकांना उमेदवारी दिली जाते आणि याचा कुठेतरी राजकीय लाभ विविध पक्ष घेत असतात.
राजकारणातल्या गुन्हेगारीमुळे अनेक निरपराध तरुणांचे बळी जात आहेत, अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, तर अनेक चिमुकल्यांचे छत्र हिरावले जात आहेत. अशाच एका कुटुंबाची पाहूयात एक परिस्थिती.
राजकारणातल्या वैमनस्यातून सत्ता मिळाली नाही म्हणून किंवा राजकारणात आपला प्रतिस्पर्धीच नसावा म्हणून अनेक राजकीय नेत्यांचे काटे काढले जातात. गेल्या आठवड्यात मनोज म्हात्रेची हत्या ही सुद्धा राजकारणाचाच एक भाग असल्याचं स्पष्ट होत आहे. पण ज्याचा राजकारणाशी काहीच संबंध नाही अशा निरपराधांचेही राजकारणासाठी बळी जात आहेत. रणजित उर्फ बंटी खडांगळे भिवंडीमधल्या राजकारणाचा बळी गेला. लहानपणीच वडिलांचं छत्र हरपलेल्या बंटीनं मोठ्या कष्टानं आपला व्यवसाय उभारला. सर्वांच्या हाकेला धावणारा, तरुणांच्या हाताला रोजगार देणारा असा हा बंटी. हा बंटी सुद्धा अशाच एका राजकीय कारस्थानाचा बळी ठरला.
माझा लहान पोरगा दोन्ही सारखी भाऊ राहत होती. लहानापासून त्याचा संसार अंगावर माटला. बाप आजारी पडला, बापासला जाम खर्च केला, दवाखान्यात टाकलं, त्याला सुधरवलं बापासला. बापासनं वाढल्यानंतर त्याच्या लहानपणापासून संसार पडला. स्वतःचा संसार उभा ना केला त्याने, अर्धी हाऊस ठेवली त्याची संसाराची. काय केला त्याही पोरांनी माझ्या, त्यांचा काय घोडा मारला होता का? त्यांना घेतलं होतं, स्वतः करत होते, कष्ट करत होते, स्वतः कमवत होते, स्वतः कामधंदा करत होते. अख्खा दिवस बाहेर जायत होती पोरं माझी, घरात नव्हती, जेवायला नव्हती, खायला नव्हती, कशालाच नव्हती. रात्र कधी पण घरी यायची, सकाळी कधी नाश्ता करतील नाही करतील तशी जायची. त्याचं मला जास्त वाईट वाटते पोरात. माझ्या पोराला न्याय मिळाला पाहिजे. चार महिने झाले अद्याप कशी हालचाल केली नाही पोलिसांनी.
बंटीच्या काकांचं तब्बल वीस वर्षांपासून ग्रामपंचायतीवर वर्चस्व आहे. गेल्या निवडणुकीत एका सदस्यासाठी सत्ता गेल्यानं गावातील भारत पाटील यांना आपल्या आठ सहकाऱ्यांच्या मदतीनं बंटी खडांगळेची गावातील देवळात हत्या केली. याला चार महिने उलटले. सात आरोपी स्वतःहून हजर झाले, मात्र भारत अजूनही फरार आहे आणि पोलीस त्याला पकडण्याची मेहनत घेत नाहीयेत.
तर ते बोलतात ते अटक होणारच आहेत, ते कुठे जातील. आता याच्या पुढे आम्ही काय बोलणार मग पोलिसांना.
पोलिसांकडून तुम्हाला सहकार्य मिळतं सगळं?
हा, अगोदर ते आठ अटक झालेत, पण आता हा मुख्य आरोपी अटक का नाही होत?
पोलिसांनी या हत्येचा छडा लावायचाच नाहीये असं ठरवलंय की काय असा संशय येतोय, कारण भारत पाटील याला शिवसेनेच्या एका बड्या नेत्याचा वरदहस्त आहे. पोलीस आम्हाला न्याय देत नाहीत, पण नियती आम्हाला न्याय देईल या भाबड्या आशेवर बंटीचं कुटुंब जगतंय. Vinay Mhatre, I B N Lokmat, Bhiwandi.
निवडणुका आल्या की हत्यांचं सत्र सुरू होतं. मग ठाणे महापालिका असेल, भिवंडी महापालिका असेल किंवा उल्हासनगर महापालिका असेल किंवा राज्यातल्या इतर सगळ्या जिल्ह्यांमध्ये हीच परिस्थिती असते. अशीच एक हत्या झाली होती चोवीस ऑक्टोबरला. रणजित खंडागळे उर्फ बंटी, चोवीस तारखेला ही हत्या झाली आहे. चार महिने उलटून गेलेत, मात्र अजूनपर्यंत जो मुख्य आरोपी आहे, जो या हत्येतला मुख्य सूत्रधार आहे भारत पाटील, तो मात्र अजून फरार आहे. त्याला अजूनही राजकीय वरदहस्त मिळते आणि या राजकीय वरदहस्तामुळेच उर्वरित नऊ आठ जे आरोपी आहेत ते आठ आरोपी मात्र स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर हजर झालेत, पण मुख्य सूत्रधार अजूनपर्यंत फरार आहे. त्याला नक्की कोणाचा राजाश्रय मिळतोय? याच राजाश्रयामुळेच निवडणुकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गुंडगिरी आतमध्ये भरली गेलेली आहेत. माझ्यासोबत रणजित खंडागळे यांच्या पत्नी माझ्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, काय सांगाल, तुम्ही पाहिलं की की एवढे आठ वर्षाचा तुमचा संसार हा होता, परंतु बंटी हा सर्वांशी मनमिळावा होता. प्रत्येक मुलाला नोकरी धंदा देण्यामध्ये, त्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यामध्ये बंटीचा पुढाकार असायचा. ही सगळी हत्या झाली, आता काय तुम्ही म्हणायचं?
काय बोलणार मला काहीच समजत नाही आहे. मला फक्त माझ्या नवऱ्याला न्याय मिळवून द्यायचं आहे. जर हे असंच सत्र चालू राहिलं तर पुढे मागे आता माझा दीर आहे, माझी पोरं आहेत, त्यांच्यावर पण असंच येईल. जसं माझे आता हाल होत आहेत तसे माझ्या जावेचे, त्यांच्या पोरांचे पण झाले पाहिजेत का? हे कुठे ते थांबायला पाहिजे, एवढंच माझं मागणं आहे. हे जोपर्यंत त्यांना योग्य ती शिक्षा मिळत नाही, माझं म्हणणं आहे तर अशा लोकांना फाशीच दिली पाहिजे. माझी एवढीच मागणी आहे सरकारकडे की त्यांनी हे एवढं कृत्य केलं आहे, कसलं देवाचं नाही कसलं नाही भान ठेवलं, तेवढं तरी त्यांना काय फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे त्यांना. काय काय बोलणार मला काहीच समजत नाही आहे आता, काय बोलू आणि काय ठेवू.
पदरात दोन मुलं आहेत तुमच्या, एक सात वर्षाचा आणि एक दोन वर्षाचा आहे. त्यांचं भविष्य तुमच्यासमोर आता आहे. अशामध्ये तुम्हाला अजूनही मनात ती दुसरी भीती आहे की पुन्हा तुमच्या घरावरती संकट येऊ शकेल, पुन्हा कोण मारू शकेल असं सगळं?
हो, म्हणजे काय ते काय की ते अशा वृत्तीची माणसं आहेत की ते कोणत्याही थराला जाऊ शकतायत. आता काही कारण नसताना त्यांचा जीव घेतला. माझं पूर्ण आयुष्य, मला तर आता जगण्याची इच्छासुद्धा राहिली नाही आहे. पण काय करणार, माझ्या पदरात दोन लहान मुलं आहेत, त्यांच्यामुळे मला जगावं लागतंय. आता फक्त एवढंच आहे का माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, बाकी काहीच नाही. आता काहीच देवाकडे देवाकडे तरी कोणत्या तोंडाने मागू? जे झालंय ते देवाच्याच दारात झालंय. म्हणून आता तुमच्याकडे मागणं आहे की काही करून मला न्याय मिळवून द्या म्हणून. पोलीस पोलीस तरी सहकार्य करतायत का, पण आता या या याला का नाही सहकार्य करत? चार महिने उलटून गेले तरी तो भारत पाटील अजून भेटला नाही आहे. काय राहिलं, कुठे आहेत मग पोलीस, असं झालंय ना.
खऱ्या अर्थाने कुटुंबाचा जो आधार होता तो म्हणजे बंटी होता. आता अख्ख्या कुटुंबा कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. मात्र ते म्हणते कोणत्याही थराला जाईन मी, काही करेन, परंतु बंटीची जी हत्या झाली ते जे मारेकरी आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीत त्यांना धडा शिकवला जाईल किंवा त्यांच्यावरती कडकली कडक शिक्षा ही देण्यासाठी मी प्रयत्न करेन. राज्य सरकार असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, आपापल्या परीने मदत करतायत किंवा केली नाही तरी मी माझ्या परीने प्रयत्न करणार आहे. वेळ पडलीच तर मी माझ्या पोरांसकट मी उपोषणाला बसणाराचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. Vinay Mhatre, I B N Lokmat, Bhiwandi.